ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लग्नाचे आमंत्रण दिले नसल्याच्या गैरसमजातून एकास मारहाण, शिरटी येथील घटना, पाच जणांविरोधात पोलिसात गुन्हा. शिरटी तालुका शिरोळ येथे चुलत भावाच्या लग्नाचं निमंत्रण दिलं नाहीस असा गैरसमज करून घेऊन निलेश राजेंद्र सूर्यवंशी वय वर्ष तेहतीस, राहणार भैरेश्वर मंदिरजवळ शिरटी, तालुका शिरोळ याला तलवार व काठीसारख्या जड वस्तूने मारहाण करून गंभीर जखमी केलं. या प्रकरणी रविराज चंदकोंडा पाटील, शरद भाऊसो गुरव, निखिल प्रकाश पाटील, जावेद खतीब सर्व राहणार शिरटी, तालुका शिरोळ व एक भैया नावाचा अनोळखी इसम अशा पाच जणांवरती शिरोळ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही घटना बुधवारी अठ्ठावीस मे रोजी रात्री पावणे नऊ वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबतची फिर्याद निलेश राजेंद्र सूर्यवंशी यांनी शिरोळ पोलिसात दिली आहे.
पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की बुधवारी अठ्ठावीस मे रोजी रात्री पावणे नऊच्या सुमारास निलेश सूर्यवंशी हे भैरेश्वर मंदिरजवळ मोटरसायकलवरून शिरटी गावी परत जात होते. त्यांच्या पाठीमागून जावेद खतीब यांनी निलेश सूर्यवंशी यांना अडवून तू आमच्या चुलत भावाच्या लग्नाचे निमंत्रण दिले नाहीस असा गैरसमज करून चिडून जाऊन रविराज पाटील, शरद गुरव, निखिल पाटील, जावेद खतीब यांनी हातातील तलवारीने वार करत निलेश यांच्या डोकीस डाव्या व उजव्या बाजूस गंभीर जखमी केलं. काठीसारख्या दिसणाऱ्या जाड वस्तूंनी डाव्या हातास व उजव्या हातास जबर मारहाण करून इतर संशयितांनी संगनमत करून व बेकायदेशीर जमाव करून निलेश सूर्यवंशी या शिवीगाळ केली. तुला आता जिवंत ठेवत नाही असं म्हणून धमकी देऊन मारहाण करून जखमी केलं. जखमी निलेश सूर्यवंशी यास स्पंदन हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. अधिक तपास शिरोळ पोलीस करीत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.